अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक दोन.
बोलले
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
आलं ना,
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये दिलेली माहिती ही अपुरी व दिशाभूल करणारी आहे. वस्तुस्थितीला खरं तर विसंगत आहे. मंत्री महोदय, पुणे महापालिकेच्या पथ विभागामार्फत करण्यात आलेल्या कामामध्ये दोन हजार चोवीस व दोन हजार दोन हजार तेवीस चोवीस व दोन हजार चोवीस पंचवीस या कामाचे डिफेक्ट लायबिलिटी याचा काळ किती वर्षाचा असतो आणि त्या ठिकाणी करण्यात आलेली कामाची एकूण किती कामाची तपासणी करण्यात आलेली आहे, हा माझा पहिला प्रश्न असेल. दुसरा प्रश्न असा आहे की पुणे महानगरपालिकेमधील जी कामं पथ विभागाची करण्यात येत असतात ती engineering India limited E I L या मार्फत त्या ठिकाणी त्याचं चेकिंग होत जातं. दोन वर्षामध्ये वारजे माळवाडी भागातील जी पथ विभागामधून जी कामं करण्यात आलेली आहे अशा सर्व कामाचं चेकिंग करण्यात आलेलं आहे का? जर तसं कामाचं चेकिंग करण्यात आलं असेल तर त्या ठिकाणी त्याचा अभिप्राय, त्याचं प्रमाणपत्र घेण्यात आलेले आहे का? आणि तिसरा प्रश्न, या ठिकाणी मागील दोन वर्षात वारजे माळवाडी भागात पथ विभागाने केलेला सर्व कामाचे मोजमाप पुस्तक शासनाच्या मान्यताप्राप्त त्रियस्थ संस्थे प्रत्ये त्रियस्थ संस्थेमार्फत खरं तर त्याची तपासणी करण्याचे आदेश आपण देणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे त्याच पद्धतीनं मेसर्स ई I L कंपनीमार्फत मला असं वाटतं की थर्ड पार्टी ऑडिट हे केलं जातं आणि दोन याच्यामधले भाग आहेत. एक काम जे होतं ते आठ कोटी तीस लाखाचं होतं, त्यातली चार कामं ही पूर्ण झालेली आहेत, तीन कामं ही प्रगतीपथावर आहेत आणि दुसरं जे पॅकेज आहे ते चोवीस पंचवीसचं आहे, ते देखील तीन कोटी सत्तर लाखाचं आहे आणि त्याच्यातली कामं जी आहेत त्या काही कामांना कार्यारंभ आदेश दिलेला आहे आणि काही कामं ही निवेदीच्या स्तरावर आहेत. जी मागणं सन्मा मागणी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे की थर्ड पार्टी ऑडिट झालं पाहिजे, ते ऑलरेडी थर्ड पार्टी ऑडिट आपण करतो आणि थर्ड पार्टी ऑडिट झाल्याशिवाय बिलच अदा करत नाही. त्याच्यामुळे थर्ड पार्टी ऑडिट झालेलं नाही किंवा त्याची नेमणूक झालेली नाही हे काही खरं नाही. थर्ड पार्टी ऑडिट नंतरच आपण बिल अदा करत असतो.
बोला.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय.
त्यांचं होऊ दे ना.
पुणे महानगरपालिकेमध्ये रस्ते करत असताना त्याच्यावर हमी घेतली जात नाही. संबंधित अधिकाऱ्यांना माझ्यासारख्या प्रतिनिधीने विचारल्यानंतर ते सांगतात की शासनाची आम्हाला हमी देण्याची पद्धत म्हणजे आमच्याकडे कुठलंही परिपत्रक नाहीये. तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की शासन पुणे महानगरपालिकेला टेंडर डीपी रस्त्याचं काढल्यानंतर दहा वर्षाची हमी घेणार का?
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न वारजे माळवाडीपुरता मर्यादित आहे. माझ्याकडे पूर्ण महानगरपालिकेची आता माहिती नाही, तरी सन्मान्य सदस्यांनी सांगितलेलं तपासून पाहिलं जाईल.
अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी जो प्रश्न विचारला होता की दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी म्हणजे वारजे माळवाडी या भागामध्ये पथ विभागाने केलेल्या कामाचं खरं तर त्या ठिकाणी ई I L या संस्थेमार्फत या ठिकाणी त्या सर्व कामाची तपासणी करण्यात आली होती का, तसं त्या ठिकाणी त्या कामाचं प्रशस्तीपत्र घेतलं आहे का, हा माझा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न माझा असा आहे की ज्या ठिक-, ज्या वेळेस आपण ते काम करत असतो त्यावेळेस त्या कामाची पुस्तिका असते, ती पुस्तिका आपण त्या ठिकाणी त्रयस्थ माणसा मार्फत या ठिकाणी त्याची तपासणी करणार का, की जेणेकरून तेच काम त्या ठिकाणी झालेलं आहे. नाहीतर काम मला सांगायचं काम एका ठिकाणी आणि काम तिसऱ्या ठिकाणी होतं, दुसऱ्या ठिकाणी होतं, असं होऊ नये. आणि ते झालं असेल तर आता या ठिकाणी आपण सांगावं की या ठिकाणी बाबा की याची आम्ही तपासणी करू त्या पुस्तिकेप्रमाणे, असं माझं समाधानकारक उत्तर आपण या ठिकाणी द्यावं.
तर मी मगाशीच सांगितलं की थर्ड पार्टी ऑडिट करूनच आपण बिल अदा करतो आणि जर रस्ते कुठे डॅमेज झाले असतील तर, तर डांबरीकरणाचा लायबिलिटी पिरियड हा तीन वर्ष आहे आणि कॉन्क्रीटचा पाच वर्ष आहे. जर रस्ते कुठे खराब झाले असतील आणि त्या कालावधीमध्ये असेल तर कॉन्ट्रॅक्टरकडनं ते रिपेअर करून घेतले जाते.
प्रश्न क्रमांक तीन.